होता, शिवरायांचा काळ होता. पण त्याही काळामध्ये स्त्रियांना भीती होती. कुणाची होती? सुलतानांची होती. पण ह्या सर्व सुलतानांना जरब बसवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज फार गोवळकोंड्यापासून तर बिदरच्या बरीदशाहीपर्यंत, वऱ्हाडच्या इमादशाहीपासून तर अहमदनगरच्या निजामशाहीपर्यंत, विजापूरच्या आदिलशाहीपासून तर जंजिरेच्या सिद्दीपर्यंत आणि इंग्रजांपासून पोर्तुगीजांपासून डचांपर्यंत सर्वांना धाक जर कुणाचा असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. आणि म्हणून महाराजांच्या काळामध्ये कोणत्या स्त्रीकडे जर वाकड्या नजरेने पाहिलं, कोणत्या मुलीकडे जर वाकड्या नजरेने पाहिलं, तर त्यासाठी कोणताही विचार माग पुढं न करता डायरेक्ट त्याच दिवशी गुन्हा सिद्ध झाल्यानंतर एक तर कडेलोट, नाहीतर दररोज भर चौकामध्ये त्याला दोरीने बांधलं जायचं. दररोज त्याला चाबकाचे फटके दिले जायचे, दररोज त्याच्या अंगावरती थुंकलं जायचं. आणि जर येणारा जाणारा पाहायचा, जर ह्या स्त्रीकडं, या मुलीकडं, या स्वराज्याच्या स्त्रीकडं आणि मुलीकडं जर आम्ही वाईट नजरेने जर पाहिलं तर आमची ही अवस्था ही होईल. पण आज अवस्था काय झाली महाराष्ट्राची? कुठेतरी एखाद्या घुबडाने एकत्र यावं, त्याने चार घुबडांना एकत्र बोलवावं आणि महाराष्ट्राचे लचके तोडावे, अशा प्रकारची या पक्षीय राजकारण्यांची अवस्था झाली. पण आमच्या मुलींकडे आणि स्त्रियांच्या संरक्षणाकडे आज लक्ष कुठे कुठे? कोणत्या कोणत्या सरकारनं?